आसनगाव शहरातील शेकडो महिलांचा भाजपात जाहीर प्रवेश. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, देवाभाऊ, माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून अविनाश चंदे, आर्या चंदे, निखिल चंदे यांच्या प्रयत्नातून आसनगाव शहरातील शेकडो महिलांचा भारतीय जनता पार्टीत पक्षात प्रवेश. माजी आमदार पांडुरंग बरोरा, महिला जिल्हाध्यक्ष शीतलताई तोंडलीकर, तालुका अध्यक्ष भास्कर जाधव, दक्षिण मंडळ अध्यक्ष दीपक बोंबे यांच्या हस्ते पक्षप्रवेश झाला. या कार्यक्रमावेळी माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांनी व्हिडिओ कॉलद्वारे महिलांशी संवाद साधत भाजप पक्षात सर्व लाडक्या बहिणींचे स्वागत करत शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी भाजप पदाधिकारी राम जागरे, सतीश सापळे, प्रमोद बसवंत, कविता बसवंत, अविनाश शिंगे, जयराम वारघडे, संतोष चंदे यांच्यासह भाजप पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भारतीय जनता पार्टीचा. भारत माते की जय! वंदे मातरम, वंदे मातरम! छत्रपती शिवाजी महाराज की जय! डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
भारतीय जनता पक्षामध्ये तुमचं स्वागत करतो. खऱ्या अर्थाने आसनगावमध्ये अनेक समस्या आहेत. त्या पाण्याची समस्या आहे. त्या पाण्याच्या समस्याचंही निराकरण करण्यासाठी आम्ही सर्वच कटिबद्ध राहू. तुम्ही आता योग्य पक्षात आलेले आहात. असाच तुमचा आशीर्वाद आमच्याशी, आमच्या पाठीशी कायमचा असू द्या. तुम्ही ज्या विश्वासाने भारतीय जनता पक्षात आलेले आहात, तुमच्या विश्वासाला कुठेही तडा जाणार नाही याची खबरदारी निश्चितपणाने आम्ही घेऊ. अशा प्रकारचा विश्वास सगळ्या भगिनींना आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने देतो. आणि आपल्या आसनगावचे जेवढे चंदे आहेत, त्यांच्या प्रयत्नामुळे आज हा प्रवेश होत आहे, त्यांनाही मी सगळ्यांना धन्यवाद देतो. अशाच प्रकारचं काम करून जास्तीत जास्त संख्येने महिला असतील, युवा असतील, पुरुष असतील, त्यांना भारतीय जनता पक्षाशी जोडण्याचं काम आपण सगळ्यांनी करावं, अशा प्रकारची सूचना आपल्याला करतो.
गाव शहरातील आणि shahpur तालुक्यातील शेकडो महिलांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केल्याबद्दल सर्वांचे भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये स्वागत करतो.
आपल्यासाठी करतात, त्याच्यासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. म्हणून देवा भाऊ हे आपण तर त्याला म्हणू शकत नाही. आपण जोपर्यंत ते आपल्याला आपल्यासमोर मुख्यमंत्री म्हणून दिसले पाहिजे, यासाठी आपण परिकष्टा केली पाहिजे. आणि प्रत्येक वेळेस निवडणूक असेल त्यावेळेस कमल फुल असेल, अशा कमल फुलाच्या समोरच्या बटनावर बटन दाबून महिलांना आपण प्रेरित केलं पाहिजे.
भारतीय जनता पार्टी shahpur मध्ये अनेक प्रवेश अनेक दिवसापासून चालू आहे. एवढा मोठा प्रवेश एकच शहरामधून म्हणजे आसनगाव शहरातून. अविनाशजी चंदे सर आणि निखिलजी चंदे आणि अविनाश चंदे यांच्या सौभाग्यवती आर्या चंदे यांच्या प्रयत्नाने आसनगाव शहरामध्ये शेकडो महिलांचा प्रवेश आज या भारतीय जनता पार्टीमध्ये होत आहे.
का भाऊ देवा भाऊ आणि सर्व लाडक्या बहिणींनी या देवा भाऊंना रक्षाबंधन राखी पाठवली आणि माझ्या लाडका भाऊचा पक्ष आहे भारतीय जनता पक्ष, म्हणून भारतीय जनता पक्षाच्या परिवारात माझ्या आसनगावच्या सर्व लाडक्या बहिणी भास्कर शेठ जाधव, अविनाशजी चंदे, निखिलजी चंदे, आर्या चंदे यांच्या नेतृत्वाखाली आज भारतीय परिवारात या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. यांचा प्रवेश आपल्या जिल्ह्याच्या महिला अध्यक्ष शीतलताई तोंडलीकर यांच्या हस्ते या ठिकाणी झाला.
आज shahpur तालुक्यामध्ये आसनगाव शहरातील शेकडो महिलांनी या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. ज्या आत्मविश्वासाने आणि ज्या श्रद्धेने त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे, तर आम्ही सर्व कटिबद्ध आहोत त्यांच्या पाठीशी उभं राहायला.